कोणतेही ध्येय गाठण्यासाठी तुमची श्रीमंती, रूप महत्त्वाचे नाही, तर तुमची जिद्द महत्त्वाची आहे. ही जिद्द आपण राजमाता जिजाऊ यांच्यामध्ये पाहिली. त्यांचे विचार ऐकले, पण ते विचार आचरणात आणले तर घराघरात शिवबा जन्माला आल्याशिवाय राहणार नाही, असं मत सहाय्यक पोलीस आयुक्त रुक्मिणी गलांडे यांनी व्यक्त केलंय. आम्ही पुणेकर आणि जिजामाता पुरस्कार वितरण समितीतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त नवी पेठेतील पत्रकार भवन येथे सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला पंडित वसंतराव गाडगीळ, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, आम्ही पुणेकरचे हेमंत जाधव, जिजामाता पुरस्कार वितरण समिती अध्यक्ष मनोज पंडित, बीव्हीजीचे प्रियांका जावळे आदी उपस्थित होते. यावेळी सहेली संस्थेच्या तेजस्वी सेवेकरी, सहाय्यक पोलीस आयुक्त रुक्मिणी गलांडे, आर्किटेक्चर अर्चना देशमुख कुलकर्णी, पुणे महानगरपालिका अधिकारी अपर्णा बासरकर, डॉक्टर दिशा वनारसे, उद्योजिका नेहा घोलप पाटील, हिरकणी सुदाम दुर्वे या महिलांचा सन्मान करण्यात आला. सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ असं सन्मानाचं स्वरूप होतं. यावेळी बीव्हीजीच्या एकशे आठ रुग्णवाहिकासाठी काम करणाऱ्या डॉक्टर महिला अधिकाऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. मेघराज राजे भोसले म्हणाले, आज आपण म्हणतो महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करतात, पण त्या एक पाऊल पुढे टाकून काम करीत असतात. घरातील आणि बाहेरील कामाची जबाबदारी सांभाळून कोणतीही अपेक्षा न करता त्या सामाजिक कार्य देखील अगदी तत्परतेने करीत असतात. अशा पुरस्कार सोहळ्यातून त्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. हेमंत जाधव म्हणाले, विविध क्षेत्रात समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान संस्थेच्या वतीने दरवर्षी करण्यात येतो. यंदा देखील वैद्यकीय, राजकीय, सामाजिक सेवा अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देण्यात आले.
सांगू इच्छिते, आठ मार्च हा एक दिवस स्पेशल डे असेल, पण महिलांसाठी तर तीनशे पासष्ट दिवस महिला दिन असतो. तिला रोज कोणत्याच गोष्टीतून सुटका नाही आहे. सकाळी नेहमीप्रमाणे उठणे, महिला दिन एक दिवस जरी असेल तर आज माझा सत्कार आहे म्हणून ती रोजच्यापेक्षा एक तास लवकर उठलेली असते, कारण मला ही साडी घालायची, हा ब्लाऊज घालायचा, हे कानातलं मॅचिंग, हे सगळं असतंय. त्याप्रमाणे मला माझ्या माहितीप्रमाणे असं तिला स्पेशल सुटका कशातून होत नाही आहे. आता गुरुजींनी जे सांगितलं जिजाऊ मातेबद्दल, जर महिलांनी ठरवल्यानंतर किंवा एका मातेने ठरवल्यानंतर शिवबा कसा घडला ते त्यांनी सांगितलेलं आहे.